नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय या संस्थेद्वारे माजी आमदार आणि पत्रकार माधवराव लिमये यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या कार्यक्षम खासदार आणि कार्यक्षम आमदार पुरस्कार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना स्वामी समर्थ सेवा केंद्राचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, पन्नास हजार रुपयांचा धनादेश, शाल, पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दोन्ही नेत्यांनी हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर पुरस्काराच्या रकमेत आपल्याकडून तेवढ्याच रकमेची भर घालून हा निधी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांसाठी संस्थेकडे सुपूर्द केला. वाचनालयाने विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र अभ्यासिका तयार करावी अशी अपेक्षा भारती पवार यांनी व्यक्त केली. वाचन महत्त्वाचं असून आज कोणताही देश धनसंपन्न असण्यापेक्षा किती ज्ञानसंपन्न आहे यावर मूल्यांकन होते आणि ही ज्ञानसंपदा वाचनातून मिळते असं मुनगंटीवार म्हणाले.